की पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी कुठल्याच बागेवरती आंबा सेटिंग झालेला नाहीये.
येस येस नाही आहे, नाही अशी
ही कशी सेटिंग लागलेली आहे ही सेटिंग बघा. एका फांदीवरती किमान पाच ते आठ फळं आहे. हे बघा, एका स्टेनवरती सॉरी एका याच्यावरती फळांची क्वांटिटी बघू शकता.
देवगड पट्ट्यामध्ये अशा पद्धतीचं मोह आपल्याला फळ आता कुठेच दिसत नाहीये. हा एकमेव रिझल्ट आहे की आपले महेंद्र मांडवकर यांच्या बागेवरती आपल्याला पाहायला मिळतंय आहे त्याच्यामध्ये. पण ह्याला आपला इंडिया अग्रोचाच ब्रँड चांगलं काम करतोय. आज जिथे सेंद्रिय वापरलं तिथे चांगला रिझल्ट मिळालाय. रासायनिकच्या औषधाने कुठेच रिझल्ट मिळालेला नाही आहे लोकांना.
म्हणजे नमस्कार शेतकरी मित्रांनो, अभिषेक सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलच्या वरती सर सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत. आज दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी आज आपण सिंधुदुर्ग जिल्हा, तालुका देवगड, पोंभुर्ले गाव या ठिकाणी प्रगतिशील शेतकरी आमचे मित्र यांच्या बागेवरती आलेलो आहे. अभिषेक सर्व्हिसेसमधनं त्यांनी विषमुक्त शेतीसाठी जे प्रोडक्ट घेतलेले त्या प्रोडक्ट विषयी आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहे, त्याचे रिझल्ट दाखवणार आहे. त्याआधी पूर्ण झाडावरती कमीत कमी शंभर ते दोनशे पीसची क्वांटिटी लागलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं की त्यांनी प्रोडक्ट वापरले आणि हे रिझल्ट काढले, त्याबद्दल अभिषेक सर्व्हिसेसच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. सर, सगळी माहिती विचार.
सर, आपलं नाव सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव महेंद्र मांडवकर, देवगड तालुक्यामधून आहे. मी जूनमध्ये अ, या झाडांना म्हणजे माझ्या दोनशे अडीचशे झाडे, या दोनशे अडीचशे झाडांना जवळजवळ अ, शंभर ग्रॅमचा भूवस्त्र आणि ग्रोमॅजिकचा डोस दिला होता आणि पंधरा दिवसाने ऑलिपने ग्रो मॅजिक दिला आणि आता पहिल्या फवारणीला ऑलिपचा आणि एम आय स्प्रेचा डोस दिला होता. आणि त्याच्यानंतर फुल जेव्हा आलं तर फुलाच्या मनस्थितीत असताना वेळेला त्याला ग्रो मॅजिकने ऑलिपचा डोस दिला होता, एम आय स्प्रे पण घेतला होता.
आणि त्याच्यामध्ये एम आय स्प्रे पण घेतला ना? ओके,
त्याची सेटिंग आज तुम्हाला इथे दिसेल.
ते सर्व प्रोडक्ट्स तुम्ही वापरले, पण ते प्रो प्रोडक्ट वापरण्यासाठी तुम्हाला अभिषेक सर्व्हिसेसचा माहिती कुठून मिळाली मुळात?
माहिती अं, अं, माझे सिनियर धोंडसर यांनी मला पहिली माहिती दिली
नमस्ते.
हां हां हां
आणि त्यांनी चांगल्यावरती मी हे प्रोडक्ट वापरले.
प्रोडक्ट तुम्ही वापरले. तुम्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधव बघू शकता की कशी सेटिंग लागलेली आहे. ही सेटिंग बघा, एका फांदीवरती किमान पाच ते आठ फळं आहे. हे बघा, एका स्टेनवरती सॉरी एका याच्यावरती फळांची क्वांटिटी बघू शकता तुम्ही. असं पूर्ण प्रकारे संपूर्ण झाड बघा, संपूर्ण झाड मोराने भरलेलं होतं आणि आता त्याचे फळ साठवणं फळ सेटिंग झालेलं आहे. हळूहळू झाड, आता आंबा अशी एक वस्तू आहे, असं एक झाड आहे का ते पूर्ण सेटिंग झालेले फळं ठेवत नाही, ते ड्रॉपिंग नॅचरल ड्रॉपिंग होतं. हे नॅचरल ड्रॉपिंग होऊन आता एवढी सेटिंग राहिलेली आहे. या प्रकारे तुम्ही जर अभिषेक ॲग्रोचे जर प्रोडक्ट जर वापरले तर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट आणि विषमुक्त शेती तुम्हाला मिळेल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
ओके सर, मला एक याच्यावर बोलायचं आहे की आपल्या देवगड पट्ट्यामध्ये अशा पद्धतीचं मोह आपल्याला फळ आता कुठेच दिसत नाही आहे. हा एकमेव रिझल्ट आहे की आपले हे महेंद्र मांडवकर यांच्या बागेवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तुम्ही पूर्ण देवगडमध्ये फिरू शकता, तुम्हाला मोहर असा दिसेल की तिथे त्याचं फळधारणा झालेली नाही, फक्त मोहर येऊन तो निघून गेलेला आहे. तर आपला इंडिया अॅग्रोचा ब्रँड शेतकऱ्यांनी वापरावा, तर ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार असं आहे तुमचं म्हणणं की पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी कुठल्याच बागेवरती आंबा सेटिंग झालेला नाहीये,
येस येस नाही नाही, अशी सेटिंग कुठेच दिसत नाही. मोहर निघून गेलेला आहे, गळून गेलेला आहे.
तर याची प्रतिक्रिया तुमची काय आणि हे कशामुळं?
ऍक्च्युली एक गोष्ट सांगायची म्हणा तर एक अ, दो रात थंडीचा जास्त थंडी जास्त पडते, त्याच्यानंतर उष्णता जास्त वाढली, त्यामुळे आपल्याला गळ आंब्याची होत आणि आंबा टिकत पण नाही, लागत पण नाही. हा मेन गोष्ट आहे त्याच्यामध्ये. पण ह्याला आपला इंडिया अग्रोचाच ब्रँड चांगलं काम करतोय. आज जिथे सेंद्रिय वापरलाय तिथे चांगला रिझल्ट मिळालाय, रासायनिकच्या औषधाने कुठेच रिझल्ट मिळालेला नाही आहे लोकांना.
म्हणजे तुमच्या माहितीनुसार तुम्ही असं छाती ठोकून सांगू शकता की या झाडाचा जर आंबा आम्ही काढला, शेतकऱ्यांच्या वतीने मी बोलतोय हा, या झाडाचा आंबा समजा आम्ही हार्वेस्टिंग केला इन केस आणि तो लॅब टेस्टला जर पाठवला, तुमच्या अभिषेक ॲग्रोचे या शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरलेले, पण आम्ही लॅब टेस्टला जर पाठवला हंड्रेड पर्सेंट विषमुक्त रिपोर्ट येतील का?
हां, येस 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 हां, आपलं आहे सर.
याची शाश्वती तुम्ही घेणार का?
येस सर, आपला रिझल्ट येतोय.
कंपनीच्या वतीने तुम्ही कंपनीच्या वतीने याची शाश्वती तुम्ही घेणार का?
ओके सर, आपला रिझल्ट आहे.
तुम्ही जर याची शाश्वती दिली तर महाराष्ट्रातील किंवा तर पूर्ण राज्यांमधील शेतकरी हे तुम्हाला कॉन्टॅक्ट करून विषमुक्त शेतीसाठी तुमच्याशी संपर्क साधतील.
हम्म. हम्म. नक्की नक्की नक्की. पण सर त्याच्यासाठी असा विषय आहे की जो आम्ही प्रोडक्ट देणार तो मुळातून पण टाकावा लागतो आणि त्याचे स्प्रे पण घ्यावा लागतो.
सर्व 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 शेड्यूल एक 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 वर्षाचं एक वर्षाचं पूर्ण शेड्यूल तुमचं ते वापरतील महाराष्ट्रभरातले शेतकरी, तर तुम्ही त्यांना विषमुक्त शेती करून द्या.
त्यानंतर मला हा प्रोडक्ट आंबा त्या क्वालिटीचा आंबा मिळतोय. येस, ओके, नक्की नक्की सर, गॅरंटेड सर. त्याचा रिझल्ट त्या लेवलचा आहे. आम्ही आता हा तिसरा दुसरा वर्ष आहे लगातार आपण वापरतोय आणि आंबा त्या क्वालिटीचा मिळालेला, पण त्याचे व्हिडिओ पण आपण दिलेले आहे Abhishek agro service.
तुम्ही स नाही तुम्ही सर्व शेतकरी मित्रांना सांगा छाती टोकून आम्ही विषमुक्त शेती करून देतो.
Yes sir, yes yes sir, आम्ही तुम्हाला गॅरंटी देतोय की आपला अभिषेक ॲग्रो सर्व्हिसेसच्या माध्यमातून इंडिया ॲग्रो ब्रँड आहे, आपले साहेब पण आलेले आहे अभिषेक ॲग्रो सर्व्हिसेसचे, तर गॅरंटी आम्ही ठोकून सांगतो की जर तुम्ही आम्ही सांगतो त्या पद्धतीने जर तुम्ही आमचा ब्रँड वापरताय तर तुम्हाला शंभर टक्के आपला विषमुक्त शेती तुम्हाला मिळणार आहे, विषमुक्त आंबा खायला मिळणार आहे.
आणि अशी
शेत
गॅरंटी.
जबरदस्त सेटिंग पण.
शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, विषमुक्त शेती. अभिषेक ॲग्रो महाराष्ट्रातली एक नंबर कंपनी आहे की ती छाती टोकून सांगते की मी विषमुक्त शेती तुम्हाला करून देणार.
येस,
फक्त त्यांच्या टर्म्स कंडिशन नुसार, म्हणजे जून पासून तर आपलं मे पर्यंत जो हार्वेस्टिंगचा जो शेड्यूल आहे तो तुम्ही पूर्ण केला तर शंभर टक्के तुम्हाला विषमुक्त शेती मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
Yes.
अभिषेक ॲग्रोच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ असेच बघत राहा. धन्यवाद.
Yes yes.